आम्ही कोकणकर एम एच झिरो सिक्स या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला रामेश्वर मंदिर तळा तालुक्यातलं हे रामेश्वर मंदिर आहे, हे तुम्हाला सर्व आम्ही आज दाखवणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. नक्की बघा. आता आम्ही चाललो रामेश्वर मंदिरात. चला मग आता बघूया आपण रामेश्वर मंदिर. आता आम्ही रामेश्वरात रामेश्वर मंदिरात चाललो. तळा तालुक्यात आहे रामेश्वर मंदिर. बघा. खूप प्राचीन मंदिर आहे. दाखवतो आतमध्ये. खूप दिवसाने आम्ही पण आलो. बघा, हे संपूर्ण मंदिर आहे, रामेश्वर मंदिर बोलतात. हे बघा. कोणत्या गावाच्या ह्याच्यामध्ये येतो हा मंदिर?
हे कोंडाळी.
फोंडरवाडी. अच्छा अच्छा. हे हे पूर्वीपासूनच असं गणपतीचं मंदिर हे आहे ना, ही मूर्ती?
कोंडाळी म्हणजे सगळ्यांना. हो.
अच्छा. डावे सोंडेचं गणपतीची मूर्ती आहे. इथे नंदी आहे बघा. आणि कसली मूर्ती आहे दादा?
विष्णू.
विष्णूची. हे पण मला वाटतं गणपतीचं आहे वाटतं.
हम्म.
पूर्ण प्राचीन मंदिर आहे बघा. पूर्ण दगडा दगडामध्ये कसं कोरून ठेवलं आहे. हे बघा, पूर्ण प्राचीन मंदिर आहे. पूर्ण वरती घुमट कसा. ही पंथी बघा, ही पंथी आहे. शंकराची पिंडी आहे आतमध्ये. बघा, बरोबर नंदी समोरच आहे. पाठीमागं बघूया आपण. हे बघा, इकडे पण पिंडी आहेत छोट्या दोन.
ते पण आहे ना.
आणि इथून पाणी जायला रस्ता आहे बघा.
संपूर्ण मंदिर, मंदिरात मंदिरात आतमध्ये दुसरा मंदिर आहे बघा. मंदिरामध्ये दुसरं मंदिर आहे दगडाचा, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. हे बघा, मंदिरामध्ये मंदिर आहे आतमध्ये, पूर्ण दगडाचं संपूर्ण. तळा तालुक्यातला रामेश्वर मंदिर. हे बघा, मंदिरामध्ये मंदिर आहे, असं तुम्ही कुठे बघितलं नसणार. हे बघा, मंदिरामध्ये मंदिर आहे बघा, मंदिराच्या आतमध्ये मंदिर आहे. दरवाजा इकडे एक दरवाजा आहे, ह्या दरवाजाने आपण बाहेर चालले. हे बघा, इथे एक छोटंसं मंदिर आहे. या मंदिरामध्ये बघूया आपण काय आहे. मी पण कधीच आलो नव्हतो इकडे. हे बघा, गायमुख आहे. मला वाटतं तिकडे जो पाणी वगैरे येतो ना तो डायरेक्ट हा बघा इकडे शंकराच्या पिंडीवरती गायमुख आहे इथे असा. हा बघा, संपूर्ण असा हा परिसर पूर्ण दगडामध्ये, खूप जुना प्राचीन काळातील मंदिर आहे. या दरवाज्यातून बाहेर आलो ना आपण का असं आहे बघा, डायरेक्ट हे बघा असं पूर्ण खाली तलावापर्यंत जातो. हा बघा खाली पूर्ण तलावात आपण आपण पूर्ण आहे ना दगडाचा तलाव आहे पूर्ण, कुठनाच उतरू शकत नाही, फक्त एकच रस्ता, तो पण मंदिराच्या आतूनच तुम्ही येऊ शकता ह्या तलावामध्ये.
आता तिकडून येते, मी लावते.
असं हा रामेश्वर मंदिर आहे बघा. आता आपण इकडून परत वरती चढते. हे बघा, आता पूजा, ए थांब, लावू नको लावू नको, पूजा चालू आहे. आवाज येते बघा. कधी म्हणजे टायमावरती आम्हाला आमचं नशीब का मंदिर आम्ही ह्या टायमाला आलो, तो उघडा असतो, टायमावरती आलो. आठ नऊच्या टायमात हा मंदिर तुम्हाला बघायला भेटेल. दादा किती वाजता खोलतो मंदिर?
मंदिर बंद असतं दिवसभर, फक्त पूजा ठेवून.
म्हणजे
मंदिर बंद असतं ते, हे उघडं नसतं मंदिर.
नाही नाही पण तरी पण किती वाजता खोलतो?
असं काय नाही, कधी पूजेचं टायमिंग असेल तेव्हा.
अच्छा, आठ नऊ आठ नऊ वाजता आठ नऊ वाजता येऊन तुम्ही हा मंदिर बघू शकता.
आठ नऊ दहा.
नाही तर असा बंदच असतो. पण बघायला गेलं तर मंदिराच्या आतमध्ये एक दगडाचं मंदिर आहे,
आतमध्ये ना काढले.
काढले आतमध्ये पूर्ण. Thank you दादा. आता मंदिर बघून झालं आहे, आता आम्ही खाली चाललो. हे बघा, हे मंदिर आहे पूर्ण प्राचीन मंदिर, आणि मंदिराच्या आतमध्ये मंदिर आहे दगडाचा, खूप जुना मंदिर आहे. तुम्ही कधी पण येऊन बघू शकता. तला आणि तारण्याच्या मध्ये हा मंदिर आहे.
इथेच ना.
हा हे बघा, पाठीमागं दिसतंय मंदिर, हे मंदिर आहे पाठीमागं.
बघा, इथं दीपस्तंभ आहे पूर्ण संपूर्ण. हे बघा, त्याला पण डिझाईन बघा कशी आहे. बरोबर मंदिराच्या दरवाजाच्या समोरच आहे बघा. समोरच बघा मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच दीपस्तंभ, याला स्तंभ बोलतात. हे बघा, दीपस्तंभच आहे. हे बघा कशा प्रकारे आहे रामेश्वर मंदिर तळा तालुक्यातला. कोणी बघितला नसतील तर आठ नऊ वाजताच्या टायमात सकाळी खोलतो मंदिर, नक्की बघा.